आणि आता एक महत्त्वपूर्ण बातमी वर्धा जिल्ह्यातून. वर्धा जिल्ह्यातील टाकळी येथे तेरा मे रोजी दोन चिमुकले मुलगे व मुलगी गावातील प्रकाश भालेराव यांच्या पडीत घरामध्ये खेळत होते. यावेळी अचानक त्या घरातील विद्युत तारेचा स्पर्श त्या मुलांना झाला आणि दोघांना विजेचा धक्का बसला. यात मुलगी सहा वर्षीय खुशी संदीप सावरकर मृत झाली आहे. ती सेंट जॉन स्कूल अलीपूर येथे वर्ग पहिलीमध्ये शिकत होती, तर सात वर्षीय मुलगा ईश्वर नरेंद्र काळे याचा उपचार सुरू आहे. या घटनेविषयी अधिक माहिती देत आहेत वर्धा जिल्हा प्रतिनिधी सतीश काळे. बरं, मला सांगा सतीशजी, वर्धा जिल्ह्यातील टाकळी येथे आता एक माहिती प्राप्त झालेली आहे. तिथे एका दोन चिमुकल्यांना करंट लागून मृत्यू झालेली आहे, तर त्यापैकी एक मुलगी मृत झाली आहे, तर दुसरा जो मुलगा आहे तो गंभीर जखमी झाला आहे. तर याविषयी तुम्ही काय माहिती द्याल?
वर्धा जिल्ह्यातील दैनी टाकळी येथे धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दोन चिमुकली मुले हे दुपारला खेळत होते आणि खेळत असताना अचानक बाजूला घरालगत एक पडकं घर होतं, त्या घरामध्ये जाऊन जिवंत विद्युत तारेचा स्पर्श या चिमुकल्यांना झाला. त्यामध्ये एक चिमुकली मुलगी खुशाली खुशी सावरकर वय सहा वर्ष हे वर्ग पहिलीमध्ये शिकत होती. सेंट जॉन विद्यालय अल्लीपूर येथे तिचे शिक्षण सुरू होतं आणि ईश्वर काळे वय सात वर्ष हा मुलगा जिल्हा परिषद शाळेत गावात शिकत होता. तर यामध्ये एक मुलगी जी आहे ते करंट लागला आणि तिला उपचारासाठी अल्लीपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आलं, परंतु प्रकृती जास्त असल्या कारणाने तिला सेवाग्राम येथे रेफर करण्यात आला. मात्र सेवाग्राम डॉक्टरांनी तिला मृत घोषित केला आहे आणि ईश्वर काळे हा मुलाची प्रकृती जास्त असल्यामुळे त्यांना सेवाग्राम येथून नागपूरला रेफर करण्यात आला आणि तिथे त्याचा उपचार सुरू आहे.
बरं, मला सांगा, जेव्हा ते घरात खेळत असताना तो विजेचा विद्युत तारेचा स्पर्श त्यांना झाला, तर यावेळेस आई वडील कुठे होते? का ते सुद्धा घरामध्ये होते?
हे मुली नेहमीप्रमाणेच खेळण्यासाठी गेले होते आणि घरालगतच एक पडका बंड आहे, त्या बंड्यामध्ये ते खेळण्याकरता गेले आणि यावेळेस त्याचे आई वडील हे शेतामध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर मग काही वेळानंतर घरी आले असता मुलांचा शोध घेतला, परंतु मुले आढळून आले नाही आणि परिसरातील लोकांनी आणि आई वडिलांनी जाऊन बघितलं असता ही दोन्ही मुले तिथे पडून दिसले होते.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांना येथील शासकीय रुग्णालयामध्ये आणले गेले आहे.
बरं, जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस त्यांच्या आजूबाजूला कोणी होतं का आणि किती वेळामध्ये गावकऱ्यांनी त्यांना उप उपचाराकरता घेऊन गेले?
प्राप्त माहितीनुसार हे दोन्ही चिमुकले बालक एक ते दोन तासापर्यंत त्या पडक्या घरामध्ये पडून होते, कोणाचंही लक्ष गेलं नाही.
हम्म.
परंतु मग जेव्हा आई वडील आले तर आपले मुले कुठे गेले याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला व तिथे जाऊन पाहिले असता ते पडून आढळले.
जर तिथे आई वडील किंवा घरचे कोणी उपस्थित असते तर त्या चिमुकलीचा जीव वाचला असता का?
नक्कीच जर कोणाला घटना माहीत झाली असती तर जीव वाचला असता, कारण जास्त वेळपर्यंत ते तिथे पडून नसते राहिले आणि उपचार झाला असता आणि दोन तासापर्यंत जवळपास पडून राहिले अशी प्राप्त माहिती झाली आहे. त्यानुसार जर लवकर उपचार झाला असता तर नक्कीच त्या चिमुकल्याचा जीव वाचला असता. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पुलगाव येथील D Y S P Rahul Chavan साहेब यांनी घटनास्थळीला भेट दिली आणि त्यांनी तेथील सर्व आढावा केला, पंचनामा केला आहे.
हम्म. हम्म. बरं, पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद तर घेतलीच असेल, पण जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस आईवडिलांची काय स्थिती होती? त्यांना माहिती पडल्यानंतर त्यांची काय स्थिती आहे सध्या?
आई वडील आणि संपूर्ण परिसरात शोकांतिका माळवली आहेत, कारण चिमुकल्या एका मुलीचा जीव गेला आहे, त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करीत आहे.
बरं, जेव्हा आई वडील गावात गेले होते, म्हणजे शेतीवर गेले होते कामाकरिता, तर त्यांनी मुलांकरिता काहीही सोय करून ठेवली नव्हती का? म्हणजे त्यांच्या पाठीमागे लक्ष देणाऱ्यासाठी कोणीच नव्हतं का घरात, जिथे ते खेळत होते त्यावेळेस?
ग्रामीण भागात नेहमीप्रमाणे सर्व लोक हे सकाळ झाली की शेतात जात असतात आणि त्या अनुषंगाने नियमित हा उपक्रम सुरू असतो.
हम्म.
या यावेळेस अशी परिस्थिती असते की आजूबाजूचे लोक किंवा घरालगतचे लोक लक्ष ठेवत असतात, परंतु ते त्याच्या कामामध्ये व्यस्त असेल, त्यामुळे यांच्याकडे दुर्लक्ष झालं आहे.
तर असं म्हणायला हरकत नाही की आईवडिलांच्या चुकीमुळे किंवा त्यांचं लक्ष नसल्यामुळे मुलीला जीव गमवावा लागला आणि चिमुकला मुलगा हा उपचार घेत आहे.
नक्कीच नक्कीच जर त्यांनी लक्ष दिले असते तर या चिमुकल्या मुलीचा जीव गमवावा नसता लागला.
बरं. बरं.
आणि त्या ज्या पडक्या घरामध्ये हा करंट लागला आहे, विद्युत तारेचा स्पर्श, तर त्यांनी सुद्धा लक्ष देण्याची गरज होती, कारण आपल्या घरामध्ये जिवंत तारेचा स्पर्श ठेवणे हे कुठपत योग्य आहे असा ग्रामस्थ बांधव सवाल करीत आहे.
हम्म. बरं, पडक्या घरामध्ये विद्युत तारेचं असं त्यांनी उघडपणे ठेवलं होतं, त्याचा वापर होत नव्हता आणि त्याच कारणामुळे त्या चिमुकलीचा जीव गेला आणि चिमुकला मुलगा हा उपचार घेत आहे. ठीक आहे, धन्यवाद सतीशजी, तुम्ही योग्य ती माहिती दिल्याबद्दल. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोकांतिका पसरली आहे. चिमुकलीच्या मृत्यूमुळे संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करीत आहे. या घटनेची माहिती पुलगाव येथील पोलीस उपविभागीय अधिकारी व राहुल चव्हाण यांना मिळताच अल्लीपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रफुल्ल डाहुले व त्यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले व झालेल्या प्रकाराचा संपूर्ण आढावा घेतला.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.